The thank you

काही काही आवडतो <laughs> आपण आपण आरणी भाई आरणी बारा वेळ दनच हा भजन पूजन हा तेरा वेळ दनच तेरवी तेरवी तेर तेर का हा हा कि तेरा वेळ दन हा भगवान चरणी माई ओर नामे रोह अन्नदान हा हा आणि ज्ञानदान जायवाळो हा वा आणि चौदा वेळ दन हा तो मनुष्य न पुनरूपी जन्म मलच करताय भा बरोबर आणि हाव आपल्या समाजे माई हा हा

वोटा होल मार समजलाय जो शिवबा महाराज हा काय समजलाय जेर मुगे नाही जेवनाला तेजीयो

चौहान एम आर भेने सांगती एक्कावन्न रुपया झिलगिरी जोडून दे मग धन्यवाद धन्यवाद आणि चालू कर करून सुरुवात दुसऱ्या हा दुसऱ्या भेन होईल हाव एम आर नाना नाटक तर वर्ष गे पासष्ट वर्ष गोवना सोळा वी पुणे तिथे गोज येणार सोळा वर्ष गे हा आज सोळा वर्ष गे नाना हा सोळा वर्षे ती तमने ना बाप की न केतु आय केतुवाय नाही बाप हा कतरा वर्ष ती सोळा बाप की न केतो आय केतु आय नई तू काय केतो आय औ पुढो का नाही रे दो हाव पण बेटा धरेलं बाप निघलो हाव हाटकतच बेटा काय करायची आज बेटा कत जायची आज बेटा काही काम करायची आज संभाळन जो हे हा कोण कसं हाँ बाप, हाँ बाप बाप बापर एक कवीवर वर्णन केमेलोच हा बाप स्वाभिमानी बाना बाप कण काळजात सुद्धा संवेदना बाप तलवार ढान बाप पेटती ती बाप जागतो म्हणून घर झोपतो तो खुशाल बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर जेव्हा खचतो न पाया तेव्हा ते दे घर जेव्हा खचतो न पाया तेव्हा ते दे घर देखो भैया बाप या सो स्वाभिमानचं हावर बापे दी मोठो ए जगे कोई छे रे आपनो कई बारी कोई छे ता हाओ कहा हाओ जे घरेम बाप छ हा हा हौ संसार वगाडो छे बरोबर जे घरेम में बाप छे ता हाओ हम संसार वगाडो छे रे ठालो बाप ने आड़ी हाओ हाय दुई घरे साथ बरोबर छ आणि एक जात जर फडगो हाओ गाडी लंगडी ये जावत गाडी लंगडी ये जावत बरोबर गाडी हाओ लंगडी ये जावत जागे पड जावत सर करण भजन के रोज आई कचा याडी याडी गजा सारी लोका सोरे माई बोला गो बाबा परे याडी याडी गजा सारी लोका विजय राठोड चिंचोली हा ये हमार गुरु बंदी संधी एकवीस रुपये दे माव धन्यवाद धन्यवाद चालू कार्यक्रम सुरुवात काय सुरवात काय याडी याडी के रे सरी लोक हो वरे माय गुलाबच बाप हा घालाय के रच काही याडी कचं सरी लोक हो रे माया ही बाप बरोबर माया याडीर जास्त पाते बापेर जास्त रच सर याडीर याडीर कमी रच पत बापेन बापेन बापे, का भूले हओ बापिर तखैनीनी पांच कस हा याडी मजे कोर्टज कोर्ट हा केरो बेटा हा अब बेटा न खेतम लेन चलेगी हा खेतम ले चलेगी हा अब बेटा काई कर रोज छे हा हा मुगेर भरी तोड़ रो तोड़ रो छे तो याडी काई कर बेटा हओ अपनी पुनी हा तेजार मोटा पेर जसे तोड़न ल्या हा केर लिया तेजार मोटा पेर तोड़न ल्या हा म्हणजे वलन काई लगारी हाव चोरी करे चोरी करे रो हाते हाव हाते ती शिकारी दुसर वाद दुसरं खा लिया करण ताने दुसर वाद हाव याडी काही कर काही कच बेटा चोरी करन लिया हा बेटा लढाई करन लिया याडी याडीकच काही चोरी करन लिहाय तरी याडी दाबल जर दाबलच का हाव हु। परिवाराला कोर्टच हा बाप काही करत च ती चाब दे वतच मारदे वतच मार दे बेटा हाव गजान बिगडे नी तो याडी हो हा जरा जरा प्रेम आणि माया कमी का हा हा होती समाज समाज बिडे

धन्यवाद धन्यवाद आणि चालू कार्यकर्ते काही गेलो काही काय बाद सरे भिया हा तलवार ढाल ढालच रे भिया हा तलवार ढाल ती मत आलं हा बरे बरोबर अरे माही भुला गोत बाप हा हाय डोकरा हा हा डोकरा हाव कसे हाय काही कलाकार काय रस वर काळे माही हाओोकरा डोकरा बा बा

हायवांती आणि ओज डोकरा जर होता र हा हा तो डोकरा काय करत काय के बेटा हाओ कोण जेत्या हा दिला मार घर एरबाय नाव दुसरे नाव कसलो ना? हा बेटा हाओ कोण जेत्या म डोगरा हा छोरा निचारो छोरा सोबदेन डोगरा इचार इचारो छे ने बेटा हाओ जेत्या हा हा म ह जवान सु गेला हा हा कतरा भाई जो तुम भाईचा दे भाई सा हाँ कतरा ये विस्तार आओ तुम्हारे कतरा ये विस्तार हमारे एक जाल डिल तुम्हारा हाँ कहीं हाँ इचारा जा हाँ तो तार बाप कतरा भाई हाँ दी भाई से निकला हो भेन हाँ भेन कतरी भेन दी से नहीं हाँ कहीं हाँ कत कत दे आओ कत कत दे मिले वो आमु कामु का एकच हा हाँ वो वो का मिनी एक्सर हाँ कहीं हाँ डॉक्टर आप पटकन को नहीं किए डोकरा हा डोकरा कोणी घेऊन घेऊन घेत हा का कोणी घेत का कणी का कोण घेत नो डोकरा मग तो शेके दिन तू कणी का कोणच केलो तू नाही हा पण जाई बुडो मन क्या हा मोते जाय वाळो हा दस गाम फरे वाळो हाव ने वन काम वन काम उतरा रे नेऊ पण डोकरा काय के लागो हाव तारी फुबी कत कतच हा पण जे खाना डोकरा गो हा कोण काय व्यवस्था ही कोणी हा कोण काय मान सन्मान कोणी म्हणो ओर धानेमर दोन कॅप्युटर फिटर तोरो उच बाप हा आपण जो कोण आंगेर विचार कर रे कोणी पगे याडी मार मारसुरी दोन एर जोड हां जमजाच आहे हां काही समाजे माही हे हओ काही काही काय होत रे काय होजे ती बळाऊ तो ना मोबी वीरो आधोनी ले हो

खरे माहिती बाब चले गो हावा खरे माहिती चले गो बाब चले गो रे हावा तिने ना आशा की हा हा भाई भाई केर मामा भाई भाई आशा लागी हावा भाई हा फाटकी साडी घेऊन हा आणि दुसऱ्यांदा थाळे जर घेऊ नी मोठा पण येते फाटकली तू तू पकडलं हा दाबा बाई काही साडीच आहे हा मस्तच आहे हाऊ फाटी हुई साडी दिखाय दिनी कोणी कहा हाऊ मार, मार भायर भाईर अपमान याच आहे हा अन भेन घर हाय की कोनी हाव याडी म मार भाईर घर गिती मग तिशे रुपयाला सडील दिनो कोने दिसेर हेव तरु हजारेर क हजारेर हजारेर ती हजारेर क तर महाराज हु हाऊ भेन च हा तार भेनेश्री क येऊ ए तार घर पण यात काय मुनला राखी बांधे मार घर मजो लाय दे दोडशे रुपयार लायत काय हो जाय हो बाहेर হরে কেবী রে হরে রাম পঞ্চম রেবি রায় কোন ধোকা গাঁ উতরে

हा लेनच कोणी आहे माझीला कसे नाही तुझी एवढे पिर्यंत आणि तिथे काळी दिले कशी नाव मरे नाव काय लिहिन कोणी वो उंदूर जर अडचण रा हा कोणी उंदूर गेला गोन झाले जा हा परमेश्वर गुलाब चव्हाण हे हमारे गुरु बंदी संत एक से एक रुपया देवा धन्यवाद धन्यवाद पद्म केला बा भा। बाई म्हण केला शरच हा वा काही चावस मग काय म्हणून केला मग झोका बांध झोकात बांध केला मला ठीकच हवा नाही गो महाराज उंदर बी अशा पुरावर लागत नाही लाडकी बहिणी पुरावर लागत हा उंदर चालेल तो हा बांबू तोळ आहे तोळ आहे रा थोडी म्हणा ना हा अबू बारे मी सगळी कथ पडी ती गोवन बेग दाखन तयार कर ना बारली आयो बांधिन आणि हा हिंजोळ बांधिन बांधिन अब हिंजोळ बांधे नंतर हा ते किती चढ शिला मार हा नाही उद्योग हा कारण की लागेल हनुकाही तरी करत नाही

ಹಾ ಮೀರಣಾ ಸೋಮಾರಾಜಿರೀರಣ ಸೋಮಾರ ರಾಜ್ಯ ಬಾಯಿ ರೇ

ಜಯ ಬಲಾರಾಯಿ ಬರೀ ಬಲಾಯಿ ಬಾರಿ ಹಯಾರ पाठी हल जाण गिर्या रे मी रे रे हवा वाढी हल जाय तारी भेनगी राजाय रे બગની તો તો પકોણ લાગી ન વારાત લાગે જોગા પકોણ લીધો હા કારણ કે ઉત્તર માં કોઈ કે સાફ ટેમસ પાણી હેડ પાડવું જ લાગે કારણ કે બેદર આપણી રે ઓલા વ્યો ગોત કઈય ગોત કઈ હા મલાર કાર ભાઈ તો લેનાય કું કોની આયો મોટ પણ એમ જોગા પાંધીનો પાંધીનો હા બોળી લાયો મ મ લાયો સકડી લાયો મ હાવા हाय काही केलच हा सुंदरवास सुद्या धन काही धणीरो रो गीत गाही वीरा रो बरोबर तो काय विररान काही आज हाओ या समाजे म हा हा आज भेनन भुले लागे र घणे भुलेत महाराज आणि भेन केरी जोंधुना काही कसर काय हो दे देवा लाउ दोन वो